नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्स आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विधानसभेच्या निवडणुकीची जोरदार तयारी सुरू आहे. प्रचाराच्या तोफा प्रचंड जोरदारपणे सुरू आहेत. प्रत्येक राजकीय पक्षाचे नेते, उमेदवार एकमेकावर टीका करण्याची एकही संधी सोडत नाही. आता सध्या निवडणूक ऐन भरामध्ये आलेली आहे. म्हणजे आमच्याच पक्षाचा उमेदवार विजय होणार, अमकाच विजय होणार, अशा प्रकारची चर्चा जोरदारपणे सुरू असते. पक्षाचे नेते मंडळी सुद्धा आपल्या उमेदवाराला विजय करण्यासाठी वेगवेगळ्या सभा घेत असतात. आपल्यासोबत आहेत दादाभाऊ बगाड, हे शरदचंद्र पवार साहेब यांचे विश्वासू सहकारी, त्याचबरोबर माजी आमदार स्वर्गीय वल्लभ शेठ बेनके यांचेही निष्ठावंत सहकारी. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाटाफुटीनंतर विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी पवार साहेबांना सोडू नये अशा प्रकारची त्यांची भूमिका होती. ती भूमिका आजही राहिलेली आहे. याचा अर्थ त्यांचं विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्यावर प्रेम कमी झाले असं मुळीच नाही. त्यांचं अजित पवारांना सुद्धा प्रेम राहिलेलंच आहे. ही फाटाफूट पटलेली नाही, परंतु पवार साहेबांना प्रेम आहे. ही सगळी मंडळी पवार साहेबांसोबत आहेत. जुन्नर तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा, हा आपला जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणते निवडणूक?
निवडणूक चालली, आता प्रचाराला सुरुवात आहे.
कोणाची हवा?
अजित सत्यशील शेरकर, शरद पवारांचा कार्यकर्ता किंवा शरद पवारांनी दिलेला उमेदवार सत्यशील शेरकर, त्याची या तालुक्यामध्ये हवा आहे.
तर राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, पवार साहेब एका बाजूला, अजित पवार एका बाजूला, याचं काही दुःख?
निश्चित आहे. शरद पवार साहेबांना अजित पवारांनी सोडायचं नव्हतं. तुम्ही नेते आहात, देश घडवलाय, महाराष्ट्र घडवलाय. आजही महाराष्ट्राच्या लहानपासून मोठ्यापर्यंत शरद पवारांचे गुण गातात. अनेकांना अनेक प्रश्नासाठी पवार साहेबांनी दिशा दिलेली आहे. माझ्यासारखा सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता गेली 60 वर्ष शरद पवारांबरोबर आहे आणि आता शेवटपर्यंत आहे आणि माझा 98 वर्ष वय आहे. तेव्हा शरद पवार हा आमचा नेता आणि त्यांनी ज्याला टिळा लाईल, ज्याला गंध लाईल तो आमचा कार्यकर्ता. म्हणून सत्यशील शेरकरांना त्यांनी या तालुक्याचं उमेदवारी दिली, आम्हाला आनंद झाला. आणि आत्ता आम्ही या तालुक्यामध्ये शरद पवारांचा उमेदवार म्हणून सत्यशील शेरकरच्या पाठीमागे आहोत.
सत्यशील शेरकर यांचा पक्ष काँग्रेस, त्यांना काँग्रेसमधनं इकडनं घेतलं, निष्ठावंतांवर अन्याय झाला असं वाटत नाही का?
एक आघाडी झाली या देशामध्ये, या हुकुमशाहीच्या विरुद्ध आघाडी झाली. त्यात पवार साहेबांनी आघाडीचं नेतृत्व केलं, त्यांना काँग्रेसने साथ दिली, इतर पक्षांनी साथ दिली, बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाने साथ दिली आणि म्हणून या सर्व विरोधी पक्षांच्या माध्यमातून सत्यशील शेरकरची निवड केली, ते आम्हाला मान्य झाली.
तुमचे आणि बेनके साहेबांचे संबंध खूप चांगले.
आहेत.
विद्यमान आमदार अतुल बेनके ही तुमच्या मुलासारखे.
आहेत.
तुम्ही विद्यमान आमदारांना सल्ला पण दिला होता, पवार साहेबांसोबत राहा. विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्याबद्दलच्या तुमच्या काय भावना?
अतुल बेनक्याबद्दल एवढीच वाईट भावना झाली का पवार साहेबांना सोडायचं नव्हतं. जर माझे वल्लभ सेठ असते तर गळा कापला असता कोणा तरी, त्यांनी पवार साहेब सोडलं नसतं. वल्लभ सेठला सुरुवातीपासूनच्या राजकारणात शरद पवारांनी आणलं. आम्ही त्याचे चाहते म्हणून वल्लभ शेठ माझ्या बंधूसारखा होता. आजही मनामध्ये आहे पण कृतीत नाही राहिलो, एवढंच त्या बाबतीत आहे.
आमदार बेनके यांचं 5 वर्षाचं काम कसं राहिलं?
5 वर्षाचे 20 वर्षाची कामं सुद्धा चांगली आहेत. तो तितका रागीट स्वभावाचा जरी होता तरी मयाळू होता.
नाही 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 विद्यमान आमदार अतुल बेनके यांचं 5 वर्षाचं काम कसं राहिलं?
तसं बघितलं तर कामाच्या दृष्टीने काही नाही, पण एक साहेबांचा मुलगा म्हणून त्याला आदर करतात एवढंच आहे. पण कामाच्या दृष्टीने आमच्या डोळ्यासमोर काय दिलं, माझ्या स्वतःच्या गावात तर काहीच नाही.
हे तुमच्या गावामध्ये विकास निधी आलाच नाही?
नाही आला. जिल्हा परिषदेचा किंवा इतर या योजनांमधून आला, पण खास आमदार निधीतून मला काय आलेलं नाही.
नाही, आपल्या गावची जी लोकसंख्या आहे ही किती आहे?
1700 ते 1800.
त्यातले मतदार किती?
1200 पर्यंत असतील, 1200 1300.
मतदारांचा कल काय राहील?
जनरली आमचा कल सत्यशील शेरकरच. शरद पवारांचा ज्याला गंध लाईल तो आमचा देव म्हणून त्याला मतदान होईल.
आता आदिवासी नेते, त्यांना वादळ म्हणतात, कोण आधार कार्ड म्हणतं, काय काय म्हणतं. देवराम लांडे तुमचे शिष्य राहिले आहेत, ते सुद्धा यावेळेला उभे आहेत. मग तुमचा आदिवासी समाज त्यांना सहकार्य करणार की नाही करणार?
फार थोडा करेल. त्याच्या बाबतीमध्ये समाज म्हणून जर सांगायचं झालं, कुठल्याही प्रकारचं समाजाचं काम झालं, त्याला अध्यक्ष केलं होतं जिल्हा परिषदेचं.
कोणी केलं होतं?
पवार साहेबांबरोबर सेटल आम्ही होतो त्यात. एका बाईला पार खेडच्या अध्यक्षपदाचे निवड केली होती, पण आम्ही सगळ्यांनी राजीनामा दिला आणि पवार साहेबांना सांगितलं आज शेवट झालं तुमचं आमचं. म्हणून त्यावेळेसवर त्यांच्याकडचा अध्यक्षपद आमच्या जुन्नरला आणलं आणि देवराम लांड्याला केलं. एका वर्षामध्ये तो बदलला. अनेक घटना झाल्या, त्या सगळ्या सोडवायला मी होतो. त्याचा राजीनामा घेतला होता. मुंबईला गेलो, अजितदादाला भेटलो, वळसे पाटलांना भेटलो, पिचड साहेबांना भेटलो. जर तुम्ही आमच्या लांड्याचा राजीनामा घेतला तर आम्ही सगळे तुमच्यातून निवृत्त होतो, आमचा वेगळा चूल मांडतो. ऐकलं सगळ्यांनी, बिचाऱ्यांनी ठेवलं, पण त्याची त्यांनी क्रिया ठेवली नाही.
आता मला एक सांगा, जुन्नर तालुक्यामध्ये यावेळेला 11 उमेदवार आहेत, पैकी 5 जण आहेत. विद्यमान आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, सत्यशील शेरकर, आशाताई बुचके आणि पाचवे उमेदवार देवराम लांडे. आता तुमच्या दृष्टीनं उजवा उमेदवार सत्यशील शेरकर.
सत्यशील शेरकर.
सत्यशील शेरकर तालुक्यामध्ये फारसे फिरले नाही अशी टीका पण होते.
कारखान्याच्या निमित्तानं ते सहसा राजकारणातही नव्हते आणि कदाचित फिरलेही नसतील, पण विचार चांगले आहेत. अत्यंत दूरदृष्टीचा माणूस आहे. पहिल्यांदा एकदाच आमच्या भागामध्ये त्यांनी फेरी केली. सहज मी प्रश्न टाकला त्यांना, साहेब ते पर्यटक तालुका झालेला आहे आणि पर्यटक तालुक्यामध्ये माझ्या इथं शिंदोळा म्हणून गाव डोंगर आहे आमचा, आणि तुमचे सगळी 5-6 महिन्यापूर्वी टीम आलेली होती सत्यशील शेरकरांची कारखान्याची. त्यांनी सगळं पाहणी केलेली होती आणि त्याने एक त्याचा डेटा तयार करून ह्या कंपनीकडे पाठवलेला होता. तो मंजूर होऊन आलाय. सार्थ अभिमान आहे त्याचा आम्हाला. आणि त्याच्यामुळं हरिश्चंद्रगड ते शिंदोळा, कुकडेश्वर, भीमाशंकर असा प्लान त्यांनी तयार केलेला होता आणि त्या प्लानला मंजुरी मिळालेली. त्याच्यामुळं अत्यंत चांगलं, कुठल्याही क्षेत्रात असं चांगलं काम केलं त्यांनी.
माजी आमदार शरददादा सोनवणे यांचं देखील मागच्या 5 वर्षामध्ये काम चांगलं राहिलेलं आहे.
होतं. शरददादाचं काम चांगलं होतं. शरददादा ज्या पक्षात होता त्या पक्षाने त्याला डचू द्यायला नव्हतं लागत. आता अपक्ष म्हणल्यानंतर मालक कोण आहे?
आणि शरददादा सोनवणे यांचा पक्ष शिवसेना, म्हणजे एकनाथ शिंदेचा.
हा म्हणजे
आता एकनाथ शिंदेची शिवसेना, भाजप, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांची महायुती आहे. आपल्या तालुक्याचे आमदार अतुल बेनके, ही उमेदवारी जाणार अतुल बेनकेंनाच. शरद सोनवणेंना शिवसेना उमेदवारी कशी देईल? मग त्यांना अपक्ष उभं राहावं लागलं.
हा.
मग काय करायचं?
नाही, मग तुम्ही ते असं म्हणाले का त्यांना पक्षाने डच्चू द्यायला नव्हतं पाहिजे. पक्षाची काय चूक आहे? जर महायुती आहे तर विद्यमान आमदारांना उमेदवारी जाणार.
बरं, विद्यमान आमदाराला जर उमेदवारी गेली तर मग त्याने अपक्ष लढायचं नव्हतं.
मग काय करायचं होतं? बेनकेंना पाठिंबा?
मग आता अर्थात तुमच्या आघाडी म्हटल्यानंतर मग त्याने बेनकेला पाठिंबा द्यायचा, नसल द्यायचा तर सत्यशील शेरकरांना द्यायचा.
म्हणजे महायुती सोडून महाविकास आघाडीला पाठिंबा द्यायचा, ही स्वार्थी भावना?
<laughs> त्या पण मग आता करायचे काय?
अशा त्या बुचक्यांबद्दल काय मत?
बायांच्याबद्दल मी काही बोलत नाही. ती ताई आहेत, मोठ्या आहेत, अनेक इलेक्शन ती हरलेली आहे, पण तिच्या अंगात एवढीच चिकाटी का मला एकदा आमदार व्हावा, ही तिची भावना तिनं माझ्याजवळ बोलून दाखवली होती. आणि मी ताईंना सांगितलं, तू बहीण म्हणून माझी आहे, पण मतदार म्हणून मी तुझा नाही. मी शरद पवारांचाच माणूस, तुला काही म्हणणार नाही, पण माझं मत तुला मिळणार नाही. किंवा मला जर कुठं प्रचाराला नेलं तर मी त्यांच्याच प्रचाराला जाईल, बाकी मी गावही सोडत नाही.
तुमच्या मित्राचा मुलगा आमदार अतुल बेनके यांच्याबद्दल काय भावना?
अतुल बेनक्याबद्दल एवढंच वाईट वाटत आहे का त्याला आमदार केलं पहिले तिकीट आलं, मागच्या वेळेला त्याला तिकिटाला मी आग्रह धरला, तालुक्याला सगळ्या पुढाऱ्याचा विरोध होता. पण मी शरद पवारला मुंबईमध्ये सांगितलं का तुम्हाला जर जुन्नर तालुक्याला द्यायचा असेल न्याय तर आम्हाला अतुल बेनके पाहिजे आणि निवडून आणायची जबाबदारी माझी राहील. त्यांनी ते ऐकलं. आता त्याच्याबद्दल काय सांगू?
त्यांच्या कामाबद्दल?
कामाबद्दलच तर मग माझं जे आज जे बोलतो आम्ही त्याच्यापासून दूर काय गेलो? पुढचा काळ त्यांनी सामान्य माणसाकडे किंवा कामाकडे दुर्लक्ष केलं आणि आता खूप मोठी यादी त्याच्या
3330 कोटी रुपयाचा निधी आणला असं सांगतायत.
ते सांगत आहे मग आम्हाला मिळालं का? आम्हाला 3030 कोटीची नाही, 1 कोटीच्या कुठे काम दाखवा. पण आता तर तुम्ही आणला आता, पण आम्हाला दिसतंय का ते?
सत्यशील शेरकर आमदार होणार ठाम.
हा आमदार होणे ठाम. आज तो प्रामाणिक, उद्या भविष्यात तोही काय बदलले नाही सांग, पण आज तो प्रामाणिक कार्यकर्ता आहे. साखर कारखाना व्यवस्थित सांभाळलेला आहे. साखर कारखान्यात एवढा कर्मचारी आहे किंवा एवढा शेतकरी आहे, कोणालाही दुखावलेलं नाही, नाकारलेलं नाही. आणि त्याची वागणूक पद्धत निवृत्ती पासून त्या घराला परंपरा सामाजिक आहे.
सत्यशील शेरकर किती मताधिक्य घेऊन विजयी होतील?
50,000च्या पुढे जाईल.
50च्या पुढे?
हो.
काय त्याची कारणं?
कारण त्याचे सगळंच शील चांगले आहेत. सगळे वागणूक सगळ्या आज त्यांची सभा होती, ते एवढा समाज होता तर दोनच मतं एका माणसाला जर दिली तर त्याला 2 लाखाच्या पुढे मतं पडले असे एवढा समाज होता.
कारखान्याच्या कर्मचाऱ्यांचा प्रचाराला वापर होतो अशी टीका पण होते.
नाही, ती चुकीची असेल, कोणी करीत माहीत आहे, पण त्याचा कर्मचारी कधी आमच्याकडे आलेले नाही. पण प्रचारक येतात, त्यांनी जे पाठवलेल्या गाड्या म्हणा प्रचारात येतात, भेटतात.
ते काय कर्मचारी नसतात, ते कार्यकर्ते असतात.
हा, ते म्हणजे कार्यकर्तेच येतात, पण कर्मचारी कधी आलेला नाही. आणि कर्मचाऱ्याला आम्ही काय ओळखू.
तालुक्यात हवा कोणाची?
सत्यशील शेरकर.
आपल्यासोबत होते दादाभाऊ बगाड, अतिशय ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहे, पवार साहेबांचे विश्वासू सहकारी, त्याचबरोबर माजी आमदार वल्लभ बेनके यांचेही विश्वासू सहकारी, एक भावासारखे त्यांचे संबंध राहिले. जुन्नर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस वाढवण्याचा त्यांनी प्रचंड मेहनत घेतली, राष्ट्रवादी काँग्रेस प्रचंड वाढवली. आता वर काय राजकारण झालं, काका पुतण्याचं पटलं नाही, राष्ट्रवादी काँग्रेस दुभंगली, त्याच्यामुळे प्रत्येकाची मतं वेगळी झाली. विद्यमान आमदार अतुल बेनके यांना 2019ला उमेदवारी मिळवण्यासाठी बगाड यांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. आजही त्यांचं बेनकेंबद्दल फार मत वाईट आहे असं नाही, विकास निधी आणला नाही अशा काही तक्रारी आहेत, परंतु बेनकेंचा मुलगा म्हणून सहानुभूती आहे. सत्यशील शेरकर कोरीपाटी आहे, नवा चेहरा आहे, शेरकर नावाचा ब्रँड आहे, शेठबाबांची पुण्याई आहे, म्हणून त्यांचा सत्यशील शेरकर यांच्यावर गाढा विश्वास आहे. सत्यशील शेरकर 50,000पेक्षा अधिक मताने विजयी होतील असाही त्यांचा दावा आहे. मतदारांना कोणाला मतदान करायचं हे तुम्ही ठरवा. जो कामाचा आहे, जो तुमचे प्रश्न सोडविल, जो तुम्हाला साथ देईल, अशाच माणसाच्या पाठीशी उभे राहा. कोणाच्याही आर्थिक प्रलोभनाला, कोणाच्या आमिषाला बळी पडू नका, असंच तुम्हाला विघ्नहर टाइम्सचं आव्हान आहे. बाबा, तुम्हाला एक शेवटचा प्रश्न उशिरा आठवला म्हणून, काका पुतण्यांनी पुन्हा एक व्हावं का?
जरूर. पुतण्याला जर या महाराष्ट्रामध्ये सत्तेत राहायचं असेल किंवा त्याला जी इच्छा मुख्यमंत्री व्हायची असेल तर शरद पवार का आल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून त्यांनी एक व्हावं, त्यांचं कुटुंब एक व्हावं आणि एकत्र या राज्याचा कारभार त्यांनी करावा, अशा आमच्यासारख्याची इच्छा आहे.
सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, मढ.